राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
कसनाळ तालुका निपाणी येथील शेतामध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीने नांगरत असताना विद्युत तारेचा स्पर्श होऊन झालेल्या घटनेत मुलगा राजन हरिश्चंद्र नाईक वय वर्ष 31 याला जागीच मृत्यू झाला, तर त्याचे वडील हरिश्चंद्र नाईक अत्यावस्थ अवस्थेत आहेत. त्यांच्यावर इचलकरंजी येथील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की कसनाळ येथील राजन आणि हरिश्चंद्र नाईक हे पितापुत्र आपल्या आयको रोडवर असलेल्या कोडी येथील शेतात मशागत करण्यासाठी गेले होते. शेतामध्ये नांगरत असताना सायंकाळी 6:30च्या सुमारास शेतातून गेलेली विद्युत वायर उचलून बाजूला करत असताना राजन नाईक यांना जोराचा विद्युत तारेचा धक्का बसला. यावेळी मुलग्याला धक्का बसल्याने वडील हरिश्चंद्र नाईक मदतीला गेले असता त्यांना सुद्धा धक्का बसला. यावेळी पिता पुत्र गंभीर अवस्थेत होते. त्यांना इचलकरंजीच्या शासकीय दवाखान्यात दाखल केलं. राजन नाईक यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. पिता हरिश्चंद्र यांच्यावर उपचार सुरू आहेत. विद्युत तारा खाली लोंबकळत असल्याने एका होतकरू युवकाचा असा अंत झालेला आहे. राजन नाईक हा मनमिळाऊ स्वभावाचा आणि शिवभक्त होता. अशा युवकाचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कसनाळ गावावर शोककळा पसरली आहे. राजन नाईक यांच्या पश्चात पत्नी आणि 2 वर्षाचा मुलगा आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.